हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल लवकरात लवकर पूर्ण हो. तर आज आहे शनिवार आणि आता वाजलेले आहे दुपारचे 1. तर शनिवार असल्यामुळे स्वरा 11 वाजता स्कूलला गेलेले आहे. तर माझी सकाळची सगळी कामंसुद्धा आवरली आहे आणि शौर्याची पण आता आंघोळ वगैरे झालेले आहे. तर मला आता करायचं आहे दुपारचा स्वयंपाक. तर आता मी स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर भाज्या वगैरे खूप महाग झालेल्या आहेत, त्यामुळं रोज प्रत्येक गृहिणीचा हाच प्रश्न असतो, भाजी काय करायची, भाजी काय करायची. तर मी 2 दिवसापूर्वी भाज्या घेतल्या होत्या, तर आता माझ्याकडे भेंडी आणि कारले आहे. तर मी आता भेंडीची भाजी बनवणार आहे. तसंच मग शौर्यासाठी मग वरण वगैरे बनवावंच लागतं, त्याच्यामुळे मग मी एक टाईम वरण बनवते. तर आता चला मग मी स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी स्वराचा मेक ओव्हर केला होता, तर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर तो अपलोड केलेला आहे, तर नक्कीच बघा. आणि माझा तो सिम्पलसा मेकअप वगैरे तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर मी आता इथं बनवत आहे भेंडीची भाजी. तर बाकीचा स्वयंपाक माझा झालेला आहे. आज स्वरा दुपारी जेवायला नसणार आहे, तर आमच्या तिघांसाठीच हा स्वयंपाक आहे. तर वरण भात आणि चपात्या झालेल्या आहेत. तर आज माझे भाजीमधले टोमॅटो संपलेले आहेत, तर आज मी बिना टोमॅटोची भेंडी बनवणार आहे. बघू आता कशी होते. तर इथं मी जिरी, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची, हळद हे सगळं घालून व्यवस्थित परतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा लिंबाची फोड टाकलेली आहे आणि लास्टला ही भेंडी चिरलेली घातलेली आहे. तर भेंडी मी सुरुवातीला धुवून पुसून मग कट केली होती. तर आता एवढी भाजी झाल्यानंतर जेवण करायचं आहे. तर आता ही भेंडी चांगली परतल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून ती शिजवून घ्यायची आहे. तर आता सध्या ह्या मोजक्याच भाज्या अवेलेबल असतात. तर इथं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता एवढी भेंडीची भाजी झाल्यानंतर जेवायला बसायचं आहे. तर आताच माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आता आम्ही जेवण करणार आहे. तर या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला. हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 11:15. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि स्वरा झोपलेले आहे आणि शौर्य इथे पहा कार्टून पाहतो आहे.
शो, तू काय करतो? पाठीमाग हो. तर आम्ही दुपारी थोडा वेळ आराम करतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळी लवकर झोप येत नाही. तर दुपारी आम्ही आराम वगैरे करतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळी परत उशिरा झोप येते. तर स्वरासाठी हे शूज आणलेले आहेत. तर तिला स्कूलला शूजच लागतात आणि गेल्या वर्षीच आम्ही तिला घेतले होते नवीन शूज, पण ते तिला थोडेसे टाईट होतात ते, त्याच्यामुळे मग हे घेतलेले आहे. आणि शौर्याला ही पावसाळी छोटीशी आणि अशी क्यूट चप्पल घेतलेली आहे. तर त्याला एक आहे दुसरी चप्पल, पण एक घरामध्ये होईल आणि एक बाहेर. तर ही शौर्यासाठी अशी छान चप्पल आणलेली आहे. तर काही जणांना वाटन याच्यामध्ये इतकं काय दाखवण्यासारखं आहे. तर तुम्ही आपली यूट्यूब फॅमिली आहे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी शेअर करण्यामध्ये सुद्धा आपला आनंद असतो, म्हणून मी हे तुम्हाला दाखवते. तर माझा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तर I hope की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.